नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जानेवारी ते मे 2024 या कालावधीत जो अचानक आलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं बरंचसं नुकसान झालं होतं आणि त्या नुकसानीपोटी शासनाने 2 ऑगस्ट रोजी या शेतकऱ्यांना मदत म्हणून निधी मंजूर केलेला आहे. आता हा निधी कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, किती मिळणार आहे आणि कसा मिळणार आहे त्याबद्दलची आपण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका, कारण आपल्याला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात जानेवारी ते मे 2024 या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी राज्य शासनाने 2 ऑगस्ट रोजी निधी मंजूर केला आहे. त्यानुसार बुलढाणा जिल्ह्यात फेब्रुवारी ते एप्रिल या 3 महिन्यात अवेळी पावसाने नुकसान झालेल्या 73,000 शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यासाठी 103,34,73,000 रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. बाधित शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेत रक्कम DBTद्वारे बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने नियोजन केले आहे. बुलढाणा जिल्ह्यात फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल 2024मध्ये गारपीट आणि अवकाळी पाऊस होऊन गहू, हरभरा, मक्का, भाजीपालावर्गीय पिके, फळबागांचे प्रचंड नुकसान झाले होते. महसूल विभागाने संयुक्त पंचनामे करून अहवाल तयार करून विभागीय आयुक्ताकडे पाठविला होता. फेब्रुवारी व मार्च एप्रिल महिन्यातील नुकसानीचा अहवाल अनुक्रमे 15 एप्रिल आणि 15 मे रोजी शासनाकडे पाठविण्यात आला होता. बाधित शेतकऱ्यांना अनुदान केव्हा मंजूर होते याकडे जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे लक्ष लागून होते. अखेर 3 ते 4 महिन्यानंतर निधी मंजूर झाला असून शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. 3 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाईपोटी अनुदान थेट बँक खात्यात वर्ग केले जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी हतबल झाला होता. आणि मित्रांनो, जिरायती पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपये ही मदत मिळणार आहे. जिरायत पिकांचे नुकसान झालेले असल्यास बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये नुकसान भरपाई मिळेल. ही मदत 3 हेक्टरच्या मर्यादेत असेल. प्रत्यक्षात किती टक्के नुकसान झाले त्यानुसार अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. बागायत पिकांना हेक्टरी 27,000, SDRFच्या प्रचलित दरामध्ये वाढ करण्यास राज्य शासनाने 1 जानेवारी 2024 पासून मान्यता दिली आहे. त्यामुळे बागायत पिकांच्या नुकसानीपोटी हेक्टरी 27,000 रुपये दिले जातील. बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये मिळणार आहेत. बहुवार्षिक पिकांसाठी यापूर्वी हेक्टरी 22,500 रुपये नुकसान भरपाई दिली जात होती. आता त्यात वाढ झाल्याने बाधितांना हेक्टरी 36,000 रुपयांची मदत मिळेल. मात्र प्रत्यक्षात नुकसानावरच अनुदानाची रक्कम ठरते, म्हणजे नुकसान किती झालंय त्यानुसार ही मदत मिळणार आहे. त्या शेतकऱ्यांना अनुदान नाही. तर कोणत्या शेतकऱ्यांना अनुदान नाही? तर शेतकऱ्यांना एका हंगामातील पिकासाठी एक वेळेस नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे गत रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी हरभरा, गहू व इतर पिकांची नुकसान भरपाई अनुदान घेतले असेल किंवा अनुदान मंजूर झाले असेल तर अशा शेतकऱ्यांना फेब्रुवारी ते मे महिन्यात झालेल्या नुकसानाचे अनुदान मिळणार नसल्याचे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. जिल्ह्यात अवकाळी पावसाने थैमान घातल्याने हाती आलेले पीक शेतकऱ्यांना गमवावे लागले. पिकांचे नुकसान झाल्याने उत्पादनात प्रचंड घट निर्माण झाली होती आणि अशा पद्धतीने मित्रांनो ही नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे ही शेतकऱ्यांना एक चांगली मदत ठरणार आहे अशी ही माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा, लाईक करा आणि इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.